आज भटका शोषित समुदाय संघर्ष संघटना या माध्यमातून आम्ही गोसावी समाज असेल, पिसाडी असेल, दौरी असेल, डोंबारी असेल, जोशी समाज असेल, अशा विविध समाजातल्या माणसांना जात दाखले मिळत नव्हते. त्यांना शासन दरबारी दाखले मागायला गेल्यानंतर एकोणीसशे एकसष्टच्या आधीचा पुरावा मागितला जात होता आणि त्यामुळे त्यांना दाखले काढताना ज्या काही अडचणी येत होत्या त्या अडचणीमुळे त्यांची मुले शिक्षणाच्या प्रवाहातून असतील किंवा शैक्ष नोकरीच्या ह्यातून वंचित राहत होती. त्यामुळे आपण सगळ्यात पहिल्यांदा ह्या जात दाखल्याचा उपक्रम घेतला आणि त्या उपक्रमाच्या माध्यमातून आज बाराशे दाखले आपण इथून इतर समाजातल्या प्रत्येक लाभार्थ्याला आपण ते देणार आहे. त्याचबरोबर आम्ही पावसाचा एक हवामानाचा विचार करता झाडे वाटायचा एक कार्यक्रम आम्ही ह्या सोबत घेतलेला आहे, जेणेकरून येणाऱ्या काळात भविष्यात जे काही आपल्याला ग्लोबल वॉर्मिंग वॉर्मिंगमुळे उष्णतेचा त्रास होतोय तो त्रास कुठे कमी करता येईल या दृष्टिकोनातून आम्ही झाडेही वाटप करणार.
खरं तर हा खूप चांगला कार्यक्रम आहे. बी एस फोर या संघटनेने हा जो समाजातील उपेक्षित जे घटक आहेत त्यांच्यासाठी वेगवेगळ्या जातीचे दाखले तयार करून घेतलेले आहेत. त्याचबरोबर इतर जे आवश्यक कागदपत्र असतात, जसे उत्पन्नाचे दाखले असतील, डोमिसाईल असतील, त्याचबरोबर एन सी एल असतील, असे वेगवेगळ्या दाखल्यांचं वाटप या ठिकाणी करण्याचा जो हा कार्यक्रम घेतलेला आहे तो अतिशय कौतुकास्पद आहे. कारण की आपल्याला माहीत आहे की आता शाळांचे दिवस चालू होणार आहेत आणि वेगवेगळ्या ॲडमिशनसाठी, त्याचबरोबर इतर गोष्टीसाठी हे दाखले खूप महत्त्वाचे आहेत. त्यामुळे निश्चितच ह्यांनी आज जो दाखल्याचा वितरणाचा कार्यक्रम घेतलेला आहे तो निश्चितच कौतुकास्पद आहे. भविष्यात देखील त्यांच्या संघटनेला मी शुभेच्छा देतो. त्यांनी असंच सामाजिक कार्य आपलं पुढे ठेवावं. धन्यवाद.
नाही, अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी घेण्यात आलेला आहे. हा समाज आहे तो भटका आणि विमुक्त अ, भटकंती करून जगणारा समाज आहे. यांच्यासाठी जातीचे दाखले काढताना किंवा रेशन कार्ड काढताना असंख्य अडचणी येतात, पुरावे नसतात, त्यामुळं कागदपत्र मिळण्यात ज्या अडचणी जातात, त्यामुळं त्याच्यावरती आधारित जो जातीचा दाखला आहे, रेशन कार्ड आहे किंवा जात वैधता प्रमाणपत्र आहे, ते मिळण्यासाठी असंख्य अडचणींचा त्यांना सामना करावा लागतो. पण या ठिकाणी अतिशय चांगला उपक्रम घेऊन त्या लोकांचं अ, एकत्रितरित्या अ, जात प्रमाणपत्र काढण्यात मोरे सरांनी मदत केली, त्यामुळे अतिशय चांगलं वाटत आहे.